चला तर मग मंडळी, सकाळची वेळ, हिरवगार शेत आणि मधोमध माझे काका एका हातात मेथीची भाजी, दुसऱ्या हातात तुरीच्या शेंगा घेऊन उभे. काका हसत म्हणाले, आज मिक्स रेसिपी करतो. गॅस पेटला, तुरीचे दाणे कढईमध्ये पडताच नाचायला लागले. तेच दाणे मिक्सरच्या पॉटमध्ये जाऊन बारीक झाले. गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये जिरे मोहरी तडतडीत झाले. मिरचीशिवाय झणझणीत चव येणार तरी कशी? कांदा कढईमध्ये गेला आणि झणझण आवाज सुरू झाला. आता लसणाची बारी. कांदा लसूण परतला, चवीप्रमाणे चटणी मीठ गेले. काकू ओरडल्या, जरा मीठ कमी करा. काका म्हणाले, आयुष्यात कमी जास्त चालते. मेथी आणि तुरीच्या शेंगाच्या मिक्स भाजीचं गाणं सुरू झालं. पहिला घास घेतला, काका थोडे भावूक झाले. मग हसून म्हणाले, अरे वा, ही भाजी तर परफेक्ट झालेली आहे. ही भाजी म्हणजे शेतातलं प्रेम आणि कष्टाचा स्वाद आहे. आनंदाने सबस्क्राईब करा. फुल व्हिडिओसाठी खालती त्रिकोणाचे बटन आहे.